आपण आपल्या भोवताली अनेक अवलिया लोक पाहत असतो की ज्यांना खूप काय करायची इच्छा असते, उमेद असते. बारामतीतल्या राहुल जगताप ढाकाळकर यांच्याकडे जर पाहिलं तर त्याचा प्रत्यय जागोजागी येतो. एक म्हणजे इंडस्ट्रीयल वर्कर्स म्हणून काम करणारा हा माणूस सायकलीच्या क्षेत्रात सुद्धा बारामतीच नाही राज्यभरात परिचित आहे, कारण हजारोंच्या संख्येनं सायकली वाटणारा हा माणूस. त्याचबरोबर चित्रपटांसाठी लोकेशन्स मोठ्या मोठ्या ने निर्मात्यांना, अभिनेत्यांना दाखवणारा हा माणूस बारामतीसारख्या शहराला एका वेगळ्या वेबसिरीजच्या माध्यमातनं एक स्त- एक मोठं नाव कमवून देणारा माणूस, असे त्या राहुल जगतापाबद्दल बोलत आपण त्यांना भेटणार आहोत. राहुल जगताप माझ्याबरोबर आहेत आणि आपण त्यांच्या सायकल स्टुडिओमध्ये आहोत.
नमस्कार.
खरं तर माणसं काय काय करू शकतात हा यातला एक नमुना. अं, खरं तर ह्यांची एक ओळख म्हणजे हे अ, एका इंडस्ट्रीयल वर्कर्समध्ये कंपनीमध्ये म्हणजे पियाजिओ कंपनीत काम करतात, पण त्याच्या व्यतिरिक्त त्यांचे व्यवसाय आहेत. राहुलजी, काय साधारणपणे आता मी आज सायकल दुकानात आलोय, काय वैशिष्ट्य आहे तुमच्या सायकल दुकानची?
हां. अ, सुरुवातीला मी सांगू इच्छितो की अ, सायकलचं दुकान कसं सुरू झालं तर दोन हजार अठरा साली अ, मनात विचार आला सायकल दुकान चालू करायचं. तर बारामती सायकल क्लब श्रीनिवास वायकर वकील सर अ, यांच्या माध्यमातून आम्ही सायकल क्लबला जॉईन झालो. बऱ्याच विद्यार्थ्यांना, पालकांना आम्ही सांगायचो की सायकल कुठली घ्यावी, काय घ्यावी. नंतर मनात असा विचार आला की आपणच का शॉप चालू करू नये, म्हणून आम्ही अ, सायकलचं दुकान चालू करायचा विचार मनात आला आणि ते दोन हजार अठरा साली आम्ही चालू केलं. त्याच्यानंतर बघता बघता आम्ही दोनशे स्क्वेअर फूटवरून चार हजार स्क्वेअर फूटचं शोरूम आम्ही या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की काही गावाकडची मुलं असतील किंवा काय, तर त्यांना सायकल घ्यायची खूप इच्छा असते, पण पैशाअभावी ते चांगल्या सायकल घेऊ शकत नाहीत. म्हणून आम्ही खास विद्यार्थ्यांसाठी एक नवीन स्कीम दरवर्षी करत असतो, ह्या वर्षीही करतोय. आता
अगदी पुणे शहरात ज्या मिळतात सायकल किंवा मुंबईमध्ये तशा सायकल तुम्ही इथं आणलेल्या आहेत, त्या परवडेबल आहेत का?
हां हां हो, आणलेलं आहे. हा, परवडेबल आहेत. आता बरेच जण ट्रेकिंगला जातात की त्यांना सायकल घ्यायची खूप हौस असते, पण छोटी गाडी असते त्याच्यामध्ये घेऊन जाऊ शकत नाहीत. म्हणून हे पूर्ण फोल्डिंग केलेली, क्विक रिलीज अशा वेगवेगळ्या सिस्टीम याच्यामध्ये आहे. डिस्क ब्रेक आहेत, हँडल फोल्ड होतो. ही सगळी सायकल तुम्हाला गिअर, नॉन गिअरमध्ये आणि इलेक्ट्रिकल सायकलमध्ये पण ही सायकलमध्ये उपलब्ध आहे. आता ही नॉन गिअर सायकल, हां, ही नॉन गिअरची सायकल आहे.
मग याची किंमत परवडते का हे लोकांना?
साधारण एम आर पी तिची पंधरा हजार आहे. पंधरा हजारापेक्षा कमीमध्ये ही सायकल तुम्हाला मिळू शकेल.
अं, राहुलजी, आम्ही एक ऐकलंय की तुम्ही सायकलिंगच्या किमती कमी करता, लोकांना बऱ्यापैकी सायकलिंगच्या किमती कमी रूपात देता.
हां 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 हां
अगदी हजारो सायकली तुमच्याकडे राजकीय नेत्यांनी पण नेलेले आहेत. अं, ही का सिस्टीम सुचली आणि काय नेमकं तुमच्या मनात त्याच्याबद्दल? का गरजू मुलांना सायकली मिळाव्यात, काय नेमकं काय?
हां, त्याचं झालं असं की आम्ही ज्यावेळेस शाळेत जायचो तर भाड्याची सायकल आम्ही घेऊन जायचो आणि त्यावेळेस पालकांची, विद्यार्थ्यांची आठवण खूप यायची. ज्यावेळेस आम्ही सायकलचं दुकान चालू केलं त्यावेळेस मला त्या विद्यार्थ्यांबद्दल माझा वैयक्तिक अनुभव असा होता की मला ही सायकल लागत होती पण ती मिळत नव्हती, म्हणून मी तो मनात विचार आणला आणि खास विद्यार्थ्यांसाठी साधारण आठ हजार किमतीची सायकल ही दोन हजार नऊशे नव्याण्णवमध्ये आपण विद्यार्थ्यांसाठी देतोय. ह्या सायकलमध्ये
म्हणजे आता ही आता नवीन केलंय तुम्ही, काय केलंय?
हो, आता ह्या सायकलमध्ये तुम्हाला विद्यार्थ्यांना ठेवण्यासाठी कॅरियर आहे, मडगाड आहे, चेन कवर आहेत, इनर केबल आहे की ज्या बाहेरून केबल येतात त्या आतून येतात. त्याच्यानंतर तुम्हाला बॉटल स्टँड आहे, बॉटल आहे, मडगाड आहे. ह्या सगळ्या सिस्टीम आपण त्यामध्ये देतोय. ह्याची किंमत फक्त दोन हजार नऊशे नव्याण्णवमध्ये देतोय.
नाही नाही किंमत फक्त दोन हजार नऊशे नव्याण्णव म्हणजे नक्की सायकलची किंमत किती आहे
सायकलची किंमत जवळपास आठ हजार रुपये आहे. ह्या सिस्टीमची जर तुम्ही सायकल घेतली तर आठ हजार रुपये ह्या सायकलची किंमत आहे. विथ जी एस टीचं बिल सहित आपण हे सगळं देतोय. ते मार्केटमध्ये एम आर पी तेवढी सांगून साधारण पाच साडेपाच हजारापर्यंत ही सायकल विकली जाते इतर दुकानामध्ये.
इतर दुकानात?
मग आपण ही सायकल साधारण दोन नऊशे नव्याण्णवमध्ये देतोय.
म्हणजे तीन हजार रुपयात सायकल आहे.
तीन हजार रुपयामध्ये आपण ही सायकल देतोय.
बरं, ही सायकल इतर सायकलच्या तुलनेनं कशी चांगली असेल किंवा काय?
आता विद्यार्थ्यांचा जर विचार केला तर त्यांना जी काय गरज असते सायकलमध्ये त्या सगळ्या फॅसिलिटी आपण ह्याच्यामध्ये देतोय.
बरं, तुम्ही मागल्या काळामध्ये अनेक म्हणजे हजारो सायकली दिल्या कमी पैशात किंवा जे असेल ते, तर त्या किती रुपये किमतीच्या असायच्या आणि तुम्ही किती रुपयाला द्यायचा त्या?
दप्तर ठेवण्यासाठी मागं कॅरियर आहे. हो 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 हां, आता पाठीमागं ज्यावेळेस ही स्कीम गेल्या वर्षी काढली होती तर त्याचं पण आपण असंच केलं होतं की किंमत आपण आठ हजाराची सायकल आपण त्यावेळेस चार हजारामध्ये दिली होती.
बर,
त्याच्यात फॅसिलिटी अजून जास्त दिल्या होत्या. पण नंतर मला अशी मागणी आली की अजून काही किंमत कमी आहे का, म्हणून आम्ही खूप रिसर्च केला, किंमत कमी कशी करता येईल ती बघितली आणि त्याच्यानंतर हा आपण कमी किमतीमधली सायकल देतोय.
मला एक सांगा, बरेच लोक हे म्हणतात की राहुल जगतापांनी म्हणजे सायकलवर शाळा शिकले म्हणून मुलांच्या इतर समस्या बघून त्यांनी सायकलचं दुकान सुरू केलं आणि ते सायकलचं दुकान सुरू करताना त्यातही कमी पैशात कशी सायकल लोकांना मिळतील असं तुम्ही बघितलं.
हं. हो हां हं.
मग तुमच्या ह्या सेगमेंटमध्ये वेगवेगळ्या कुठल्या कुठल्या सायकल आहेत, काय काय नेमकं तसं?
आता ह्याच्यामध्ये आपण साधारण दोन अडीच हजारापासून ते आत्ता सध्या माझ्याकडे दीड लाखापर्यंत ह्या सायकल आहेत. मिनाची म्हणून एक कंपनी आहे, दीड लाख रुपये ह्या सायकलची किंमत आहे.
किती रुपये? हम्म.
ही आहे कार्बन बाईक म्हणतात त्याला, जे आयर्नमॅन वगैरे बाकीच्या गोष्टी होण्यासाठी फर्स्ट स्टेजमध्ये ह्या सायकल त्या वापरू शकतात.
बर बर
म्हणजे जशी आपण बाकीच्या सायकल बघितल्यात की चार हजार पाच हजाराच्या, तसेच कार्बन बाईकमधले कमीत कमी प्राईजमधली ही सायकल आहे.
हम्म. हम्म, बर.
तसंच ही एक के टी एम म्हणून एक इम्पोर्टेडच सायकल आहे.
हा एक ब्रँड आहे ना?
हा एक ब्रँड आहे के टी एम. ह्याच्यामध्ये जे ब्रेक सिस्टीम आहे ते वा वायर नसून तर ह्याच्यामध्ये हायड्रोलिक ब्रेक आहेत.
बर
ह्याच्यामध्ये ऑइल आहे, शॉकअप्सरी लॉक अनलॉक आहे.
बर बर.
ही पण ॲल्युमिनियम फ्रेमची आहे.
हम्म. ही सायकल किती?
ह्याची किंमत साधारण पासष्ट हजार रुपयापर्यंतच्या सायकल आहेत.
पासष्ट हजार रुपयापर्यंत.
पासष्ट हजार रुपये.
अच्छा,
ह्याच्यामधलीच अजून ई सायकल म्हणून आहे, तर त्या ई सायकल फायरफॉक्समध्ये येते.
बर,
ही पंच्याहत्तर हजार रुपयाची फायरफॉक्सची बॅटरीवरती चालणारी सायकल आहे. ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की ती एकदा चार्ज केली की कंपनीचं एकशे दहा किलोमीटरचं ॲव्हरेज ती देते. ह्याला पॅडेल सेट मोड आहे, मोबाईलवरती ऑपरेटेड सायकल आहे. हरवली तरी तुम्ही एस ओ एस म्हणून एक इमर्जन्सी सर्व्हिस आहे. गुगल मॅपसुद्धा ती कनेक्ट होती. त्याच्या चोरीला गेली तरी लोकेशन ट्रॅक हे जर होऊ शकतं.
अच्छा, म्हणजे खूप आधुनिक आहे.
अशा पद्धतीचं. हो, आधुनिक आहे.
आता किती सायकल असतील इथं साधारण?
आता इथं जवळपास तुम्हाला हजार ते दीड हजाराच्या वरती सायकल या ठिकाणी आहेत.
वेगवेगळ्या सायकल
हां, आणि लोकांसाठी आपण एक अँटिक सायकल आम्ही आणलेले, म्हणजे अठराशे सत्तर साली असं मॉडेल त्या सायकलचं होतं, म्हणून आम्ही एक फोटोशूटसाठी एक अँटिक म्हणून आपण एक सायकल ठेवलेली आहे.
अठराशे सत्तरची, एक मोठं चाक एक छोटं चाक. म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर ही अशा प्रकारची सायकल पूर्वी आपल्याला मला बसता यायचं नाही, ही
हो हो. ते ह्याला चेन वगैरे काही नाही आहे, फक्त डायरेक्ट पॅन्डल आहे.
डायरेक्ट पॅन्डल आहे पुढं.
हा, डायरेक्ट पॅन्डल आहे आणि काळजीपूर्वक ही सायकल चालवायला लागते.
ओके, त्याचा ब्रेक वगैरे आहेत.
ब्रेक वगैरे आहे त्याला.
सायकलचा प्रवास कसा झाला याचा एक थोडासा नमुना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. खरं तर अजून यांच्याकडे काय वैशिष्ट्य ते आपण पाहूयात, पण सगळ्यात महत्त्वाचं सायकल दुकानच सुरू करावं असं का वाटलं?
हो, काळाची गरज आणि सध्या व्यवसाय करताना आपल्याला सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो की ती जी गोष्ट रिपीट रिपीट होणार आहे तर ते व्यवसायामध्ये ती कंटिन्यू लागणार आहे.
हां,
मग छोटी मुलं आहेत, त्याच्यानंतर ती थोडी मोठी होणार आहेत, त्याच्यानंतर अजून थोडी मोठी होणार आहेत, मग ते काळानुरूप मुलं विद्यार्थी हे सा ही एक थोडक्यात चेनच आहे की म्हणजे ला
बरोबर आहे, बरोबर. आणि मला असं वाटतं की आता बदलत्या काळामध्ये हे फक्त लहान मुलांना शिक्षणासाठी सोय नसून मोठ्या माणसांच्या म्हणजे ज्येष्ठ नागरिक असतील किंवा बऱ्यापैकी जे औद म्हणजे कामगार असतील किंवा काय असतील ते आरोग्यासाठी सुद्धा हे करतायत.
हां हो हां हो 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 नक्कीच नक्कीच. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की कोरोनानंतर सगळ्यात जास्त इफेक्ट पडला असेल तर शरीरावरती आणि व्यायामावरती भर दिला गेला.
बरोबर आहे.
आणि डॉक्टर लोक किंवा ज्यांना डायबिटीज आहे त्यांना सायकल चालवण्यासाठी सांगितलं जातं, तर त्याच्यानंतर कल हा बदलला गेला आणि व्यायामासाठी.
हम्म. हम्म. एक एक सगळ्यात महत्त्वाची सांगायची गोष्ट म्हणजे बारामती हे महाराष्ट्राच्या तालुका स्तरावरचं असं एक शहर आहे की ज्या शहरामध्ये सायकलींचा वापर मोठ्या प्रमाणावर होतो. बारामतीमध्ये सायकल क्लब आहे आणि तो सायकल क्लब दर रविवारी वेगवेगळ्या प्रकारच्या मोहिमा आखतं. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की पहिली सुरुवात करण्यात आलेली, जसं की जगातला स्वयंशिस्तीचा मोठा सोहळा हा वारी असते आषाढवारी, त्या आषाढवारीत सुद्धा सायकलवारी हा उपक्रम बारामतीकरांनी सुरू केला, परंतु तो आता राज्यभर पसरलेला आहे.
बारामतीसह राज्यभरातले सायकल क्लब या ठिकाणी येतात पंढरपूरमध्ये आणि खूप मोठ्या प्रमाणात रिंगण करतात आणि त्यामुळंच सायकलचं महत्त्व वाढवण्यात बारामतीसुद्धा महत्त्वाची ठरलेली आहे. अर्थात इथलं नेतृत्व, लोकप्रतिनिधी हे याला प्रोत्साहन देत असतात आणि त्यामुळं ते सगळं सुरू असतं आणि त्याचाच हा एक भाग आहे. खरं तर राहुल जगताप यांच्यासारखे हरहुन्नरी व्यक्ती समाजाचा विचार करत परमार्थातून स्वतःचा स्वार्थ साधण्याचा प्रयत्न जे करतात ते सगळ्यात महत्त्वाचे असतात. खरं तर हा एक व्यवसाय आहे, पण सांगायचा मुद्दा असा की रुपया देखील न सोडण्याच्या व्यापारी वृत्तीच्या या काळामध्ये मुलांच्या शिक्षणाचा विचार करून, अल्पभूधारक लोकांचा विचार करून जर कोणी आपला व्यवसाय पुढे नेत असतील तर ते खरंच कौतुकास्पद आहे. आपण लहानपणापासून सायकल सायकलवरती शाळा सगळी शिक्षण पूर्ण केलं, म्हणून या युवकानं आता नंतरच्या काळामध्ये सायकलीचं दुकान टाकलं. खरं तर ज्यावेळेस राहुल जगतापांनी सायकलचं दुकान टाकलं होतं त्यावेळी त्यांनाही लोकांनी वेड्यात काढलं होतं, कारण मला वाटतं दोन हजार तीन चारचा तो काळ असेल मला वाटतं, आणि त्यावेळी सायकलला एवढं महत्त्व कुठं येणार असं सगळा एक भाग होता.
हो,
परंतु राहुल जगतापांनी अशोकनगरमध्ये दुकान सुरू केलं, दोन हजार अठराला सुरू केलं आणि मग हळूहळू ते इतकं फोफावत गेलं की आज सहा सात वर्षामध्ये सायकलीचं महत्त्व देखील वाढलेलं आपल्याला पाहायला मिळते.
दोन हजार अठरा. हां.
आणि म्हणूनच अशा ज्या गोष्टी असतात, खरं तर यांनी आता एक सांगितलं की अनेक त्यांच्याकडे सायकल आहेत पंधरा हजारापासून ते दीड लाखापर्यंतच्या, परंतु सगळ्याच वर्गाला त्या परवडल्या पण पाहिजेत. म्हणून एखादी व्यक्ती सात हजाराची सायकल तीन हजारात करत असेल त्याचं कौतुक का करायला नको, असा प्रश्न मला सुद्धा पडतो. आणि म्हणूनच मला राहुल जगतापांचं एक वैशिष्ट्य वाटलं, कौतुक वाटलं, म्हणून हा व्हिडिओ करण्यासाठी मी या ठिकाणी आला आलो. तुम्ही हे पाहू शकता, तुम्ही कधी आलात तर राहुल जगतापांचं दुसरं एक वैशिष्ट्य आहे की असलेल्या किमतीपेक्षा ते कमी सा कमी दरात सायकल विकतात आणि म्हणूनच अशा सायकल वेड्या माणसाचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे. एक प्रश्न वेगळा आहे, चित्रपटाची लोकेशन्स कधी कशी निवडता?
सुरुवात अशी झाली की मी पहिली ओपन जीप आणली होती मी राजस्थानवरून.
आपण हे बघत बघतच सांगा मला. बर,
त्याच्यानंतर ते ज्या पिक्चरमध्ये आपण बघत असाल तर विलन लोक किंवा ह्यांना ओपन जीप लागते. मग जीपपासून माझी सुरुवात झाली. जसं जीपमुळं मी दोन हजार आठपासून हां हं.
एक मध्ये एक थांबवतो. एकदम हे छोटं चाक असतं, म्हणजे आपल्याकडे टायर बघायची कल्पना वेगळी असते.
हां हां
अलीकडच्या काळात हे छोट्या जाडीच्या टायरची कल्पना का आली आहे, का कशामुळे आली?
हां कसं आहे की रस्ता आणि चाक जेवढं कमी टेकेल तेवढे पळायला सायकल एकदम सोपी राहते.
अच्छा,
म्हणून जे काही रेसर असतील किंवा ज्यांना जास्त किलोमीटर रनिंगमध्ये जायचं आहे तर ते छोटा टायर म्हणजे सातशे सी हा प्रकारची सायकल ते वापरतात.
ही सायकल किती रुपयाला असेल?
ह्या सायकलची किंमत अठ्ठावीस हजार पाचशे आहे. एकवीस गिअरची ही सायकल आहे.
बर
ॲल्युमिनियम फ्रेम आहे त्याची, नाईंटी वन कंपनीची आहे.
बर,
ती पण इम्पोर्टेड आहे, पण भारतामध्ये ती लॉन्च झाली दोन हजार अठराला, तेव्हापासून आम्ही ह्याचे डीलर आहोत.
ओके, बरं. मग सांगत होता तुम्ही पिक्चर.
आणि जीपमुळं मी त्या क्षेत्रामध्ये गेलो, हळूहळू त्याच्यामध्ये आवड निर्माण होत गेली.
बर
नंतर त्यांच्या गरजा काय तर लोकेशन. मग मी बारामतीत किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये फिरत असताना मला फोटोग्राफीची आवड निर्माण झाली आणि त्याच्यामधनं मग मी लोकेशनचे फोटोज वगैरे काढत गेलो.
बर,
झाली गंमत अशी की मग त्याच्यामध्ये मला फोटोची आवड निर्माण झाली.
तुम्ही मालिकेत पण काम केलं, चित्रपटात पण काम केलं,
ॲक्ट हो, चित्रपटात पण काम केलं. रौंदळ म्हणून मराठी चित्रपट आहे त्याच्यात काम केलं. डंका हरिनामाचा म्हणून नुकताच सयाजी शिंदे आणि बाकीच्या यांच्याबरोबर मी काम केलं. कारभारी लय भारी असेल, शेतकरी नवरा हवा, ह्या मालिकेमध्ये ह्याच्यामध्ये मी भरपूर अशा छोट्या मोठ्या भूमिका केलेल्या आहेत.
भूमिका केलेल्या.
आणि हे लोकेशन दाखवत असताना नवीन नवीन लोकांशी माझ्या ओळखी झाल्या. त्या माध्यमातून सुद्धा मी माझा व्यवसाय वाढीचा प्रयत्न केला. ती वेगवेगळी लोकं इथं मी दुकानात आणली, त्यांच्या माध्यमातून मी माझ्या व्यवसाय वाढीसाठी प्रयत्न करत गेलो.
तुम्ही सायकली पण इथंच बनवता सगळं, म्हणजे जे
हां, कंपनी मी अधिकृत डीलर आहे. फायरफॉक्स असेल, नाईंटी वन असेल, तर इथं आमचा हा स्टॉक आहे.
काय तिकडे काय बर
कस्टमरला आम्ही लगेच सायकल उपलब्ध करून देऊ शकतो.
बर हे लहान मुलांची खेळणी पण तुम्ही ठेवले.
या लहान मुलांच्या इलेक्ट्रॉनिक ह्या बाईक आहेत आणि हा आमचा प्रीमियम सायकलचा स्टॉक आहे. दोन गोडाऊन आहेत माझे, त्याच्यातील हे एक गोडाऊन आहे.
बर, हे सगळ्या सायकल आहेत काय?
ह्या बॉक्समध्ये ह्या सगळ्या सायकली येतात.
बर.
त्या पद्धतीने आपण स्टॉक मेंटेन ठेवतो.
एक सगळ्यात शेवटचा एक मुद्दा सांगायचा आहे की राहुल जगतापांना जे जे नवं ते हवं असतं.
हो हो,
लाडाची कुल्फी नावाचा कुणाचा ब्रँड आहे तो?
राहुल फापळ
फापड नावाचा त्यांचा ब्रँड आहे, तर तो त्यांनी इथं बारामतीत आणला.
बारामती.
काही वेगळं वाटलं आणि ते आपल्या आवाक्यात नसतं तर ते इतरांना सांगतात, पण नवीन काहीतरी आपल्या सतत हवं असं ते जे विचार करतात ते इथल्या बारामतीकरांच्या व्यापारी आणि व्यावसायिक वृत्तीप्रमाणेच की नवीन बारामतीत आलं पाहिजे. म्हणूनच बारामतीमध्ये सातत्यानं नवीन नवीन ब्रँड येत आहेत आणि तालुका स्तरावरचं हे शहर राज्यातलं सर्वात आधुनिक शहर बनतंय. आधुनिक शहराला अत्याधुनिक बनवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान केलं त्याच्यामध्ये ह्यांचा एक खरीचा वाटा आहे. त्यांना आपण आज भेटलो, राहुल जगताप ढाकाळकर. बारामतीमध्ये कधी आलात तर आर जे सायकल स्टुडिओ, एखाद्या चित्रपटासारखंच सायकलचा स्टुडिओ उभा करणारे हे राहुल जगताप आपल्याला आज भेटलेत. धन्यवाद.